नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. कर्नाटकी रेसिपी शृंखलामधली आजची सातवी आणि शेवटची रेसिपी मी दाखवत आहे, ती म्हणजे अक्की मत्त कडले काळू डोसा, म्हणजे तांदूळ आणि अख्खा हरभरा वापरून बनवलेले डोसे. चला तर मग आता ही रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. तर हे डोसे बनवण्याकरता मी 1.5 वाटी हरभरा घेतलेला आहे आणि 1.5 वाटी तांदूळ घेतलेला आहे, म्हणजे हे दोन्ही आपल्याला समप्रमाण घ्यायचं आहे. आणि आता हे 2 ते 3 पाण्यामधनं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. 2 ते 3 पाण्यामध्ये हरभरा आणि तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. हरभरा आणि तांदूळ बुडेल इतपत त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि आता हे दोन्ही 6 ते 7 तास भिजत ठेवायचं आहे. मी आत्ता हे रात्री भिजवलेलं आहे, त्यामुळे हे मी रात्रभर भिजत ठेवणार आहे. हे बघा, हरभरा आणि तांदूळ छान भिजलेले आहेत, हरभरा पण छान फुललेला आहे. तर आता हे मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात मी हरभरा आणि तांदूळ घातलेले आहेत. हे मी एकदम वाटून घेत नाही आहे, थोडं थोडं घालून हे वाटून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी 2 लाल सुक्या मिरच्या, 1 पेर आलं, अर्धा चमचा जिरं आणि हिंग घालत आहे, ते सुद्धा अर्धा चमचा घेतलेला आहे. आणि आता याच्यामध्ये थोडं पाणी घालून हे वाटून घ्यायचं आहे. डोशाचं सगळं पीठ वाटून झालेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तसेच मी कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतलेली आहेत, तीसुद्धा आता याच्यामध्ये घालायची आहेत. आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे, छान ढवळून घ्यायचं आहे. आणि आता डोसे घालायला सुरुवात करायची आहे. डोशाचं बॅटर तयार झालेलं आहे. आता त्याकरता लागणारी चटणी बनवायची आहे. तर त्याकरता इथे मी अर्धा नारळ वापरलेला आहे, म्हणजे अर्धा नारळाची वाटी घेतलेली आहे. तसेच 2 हिरव्या मिरच्या, 1 पेर आलं लागणार आहे. आणि आता याच्यामध्ये मी मूठभर डाळं घातलं आहे. तसेच 1 चमचा याच्यामध्ये आता जिरं घालायचं आहे. तसेच आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, 1 चमचा साखर घालायची आहे आणि थोडं थोडं पाणी घालून ही चटणी वाटून घ्यायची आहे.
चटणी तयार झालेली आहे. तर याला आता वरनं फोडणी देत आहे. त्याकरता मी 1 टेबलस्पून तेल घेतलं. तेल तापल्यावर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, हिंग, उडीद डाळ घातलेली आहे. थोडासा कढीपत्ता आणि एक लाल सुक्या मिरच्या घालून ही मस्त फोडणी बनवून घेतली आणि ती फोडणी आता चटणीवर घातलेली आहे. चटणी पण तयार आहे आणि डोश्याचं बॅटरसुद्धा तयार आहे. तर आता डोसे बनवायला घेऊयात. एकीकडे तवासुद्धा तापायला ठेवला आहे. तवा छान तापलेला आहे. तर आता याच्यावर डोसा बॅटर घालून नेहमीप्रमाणे डोसे बनवून घ्यायचे आहेत. डोसा घालून झाल्यावर साईडनी तूप किंवा तेल सोडायचं आहे आणि मस्त असे डोसे बनवून घ्यायचे आहेत. मस्त छान असा आपला डोसा तयार झालेला आहे. तर आता अशा प्रकारे सगळे डोसे बनवून घ्यायचे आहेत. मस्त गरमागरम झटपट होणारे, सर्वांना आवडतील असे हे अक्की मत्त कडले काळू डोसा म्हणजेच तांदूळ आणि अख्खे हरभरे वापरून बनवलेले डोसे तयार झालेले आहेत. त्याच्याबरोबर मी तुम्हाला आज चटणी पण दाखवलेली आहे. तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि तुम्हाला ती आवडली का ते मला जरूर कळवा. आणि मुख्य म्हणजे कर्नाटकी रेसिपी शृंखलामधली आजची ही शेवटची रेसिपी होती. तुम्हाला ही शृंखलासुद्धा आवडली का ते मला जरूर कळवा. धन्यवाद. Bye bye.